माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि महसूल मंत्री म्हणून मी सुद्धा, मदत पुनर्वसन मंत्री आमचे मकरंद पाटील आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजनजी, सर्वांनी आणि मुख्यमंत्र्यांनी सूचना दिलेल्या आहेत की प्रत्येक नुकसानाचं सर्वेक्षण केलं पाहिजे. शेती नुकसानाचं, घर नुकसान, काही जनावरांचं नुकसान झालं आहे आणि पुढच्या काळामध्ये उद्यापर्यंत आणि पुढचे 3 दिवस काही भागामध्ये रेड अलर्ट आहे. या EDRF NDRFच्या टीम्स या अलर्ट ठेवल्या पाहिजे. काही भागामध्ये शाळेला सुट्ट्या द्यायची गरज आहे, ती शाळेला सुट्ट्या देण्याचाही निर्णय या ठिकाणी आपण करतो आहे. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये, जसं मी काल तिवसा आणि या ठिकाणी चांदूर तालुक्यात गेलो होतो, तिथे फार नुकसान झालं आहे. तर जे काही पावसाचं नुकसान झालं आहे, नैसर्गिक नुकसान झालं आहे, त्या सर्वांची नुकसान भरपाई कलेक्टरच्या त्या ठिकाणी जे आपत्ती व्यवस्थापन अकाउंट आहे त्यामधून देण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत आणि शेतकऱ्याचे पंचनामे सुद्धा करण्याच्या सूचना दिल्या आहेत. जसे जसे पंचनामे येतील तसतशी नुकसान भरपाई NDRF SDRFच्या नियमांनी आपण देणार आहोत.